व्हिडिओची सुरुवातच महत्त्वाच्या माहितीपासून. मार्गशीर्ष गुरुवार संदर्भात हे तीन ते चार प्रश्न खूप वेळा आणि खूप जास्त प्रमाणामध्ये विचारले जातात. हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न तो म्हणजे स्वामींचे अकरा गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे दोन्हीही व्रत, हे दोन्हीही उपवास एकत्र करता येतात का? मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार आलेले आहेत ते गुरुवार स्वामींच्या अकरा गुरुवारमध्ये आम्ही काउंट करू शकतो का? त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडणी करताना कलश मांडणीसाठी जो आपण नारळ वापरतो तो नारळ चारही किंवा पाचही गुरुवारी जेवढे गुरुवार आले तेवढ्या गुरुवारी तोच नारळ वापरावा की वेगवेगळा वापरावा? आणि समजा तोच नारळ आपण वापरला, त्या नारळाला जर तडा गेला किंवा त्या नारळामधलं जर पाणी आटलं तर काय करायचं? दुसरं नारळ आपण घेऊ शकतो का? त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केस धुवावे का, फरशी पुसावी का? कारण असा नियम आहे गुरुवारी केस धुतले जात नाहीत आणि गुरुवारी फरशीसुद्धा पुसली जात नाही. गुरुवारी जर आपण केस धुतले, गुरुवारी जर आपण फरशी पुसली तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. जी काही आपली धनसंपत्ती ऐश्वर्य आहे त्याचा हळूहळू नाश होऊ लागतो. पण हे तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहेत, मग कसं करायचं? समजा तुम्ही प्रेग्नेंट आहात, गर्भवती आहात किंवा तुमची डिलिव्हरी झालेली आहे आणि डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की तुम्ही उपवास नाही करू शकत कोणतेच, पण अगोदरपासून तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करता, मग यावर्षी तर तुम्ही करू नाही शकणार, मग कसं करायचं? एक वर्ष गॅप घेतला तर चालतो का? एक वर्ष समजा खंड पडला व्रतामध्ये तर पुढच्या वर्षी आपण हे व्रत कंटिन्यू करू शकतो का, की कायमचंच सुटलं जातं खंड पडल्यानंतर? अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. सुरुवात करूया यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार आलेले आहेत, कोणता गुरुवार किती तारखेला आहे आणि शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे तर उद्यापन कसं करायचं आहे, त्याचबरोबर पूजा मांडणी, व्रताचे नियम काय आहेत आणि उत्तर पूजा कशी करावी, अशा सर्व माहितीसह हा व्हिडिओ परिपूर्ण असणार आहे. आता समजा तुमचे स्वामींचे अकरा गुरुवार पण सुरू आहेत आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार पण तुम्हाला असतात, तर आमच्याकडे काय असतं ना ते अगोदर मी तुम्हाला सांगते, मग त्यावरून तुम्ही ठरवू शकता. पण त्याही अगोदर एक गोष्ट क्लिअर करते. मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार, समजा मी तुम्हाला दोन्ही उपवास एकत्र करा सांगणार आणि अजून कोणत्या व्हिडिओमध्ये एकत्र धरू नये असं तुम्ही ऐकणार किंवा अजून कोणत्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय ऐकणार आणि मग तुम्ही कन्फ्यूज होणार की मी नक्की काय करू, हे असं एक सांगतंय, ते एक तसं सांगतं. तर बघा, प्रत्येकजण काय करतं की आपापल्या अनुभवावरून सांगत असतं आणि त्यांच्या त्यांच्या भागात आपापल्या भागामध्ये काय रूढी परंपरा आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये काय केलं जातं दोन उपवास एकत्र आल्यानंतर, तर त्यानुसार ते सांगत असतात. तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही सगळं ऐका आणि शेवटी काय तुमच्या भागामध्ये तुमच्या शहरामध्ये काय केलं जातं, दोन उपवास एकत्र आले तर ते धरले जातात का, धरले जात असतील तर धरा आणि नसतील धरले जात तर धरू नका. आणि याहीपेक्षा उत्तम पर्याय म्हणजे तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा.
तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून दोन उपवास एकत्र आले आणि ते धरत असतील तर तुम्ही नक्कीच धरा, आणि तुमच्याकडे धरत नसतील एकत्र दोन उपवास तर तुम्ही धरू नका. कारण शेवटी काय, आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे आपण चालू ठेवणं आणि त्यानुसारच सर्व व्रत, वैकल्य, सणवार साजरे करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. त्यामुळे आमच्या भागातील रूढी परंपरेनुसार किंवा आमच्या घराण्यातील रूढी परंपरेनुसार आमच्याकडे हे दोन उपवास एकत्र धरले जातात. किंवा वर्षभर सुद्धा कोणतेही समजा एकादशी आली त्या दिवशी सोमवार आला, एकादशी असली त्या दिवशी शुक्रवार असला आणि शुक्रवारचा पण आम्हाला उपवास असला, एकादशीचा पण आम्हाला उपवास असला, तर कोणतेही दोन उपवास आले ना तर ते सगळे उपवास आम्ही धरतो. फक्त काय आहे ना, ते उपवास सोडण्याची एक पद्धत असते. आता बघा, स्वामींचा अकरा गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे दोन्हीही गुरुवार एक वेळा जेवण करून आपण सोडत असतो. फक्त काय आहे, स्वामींच्या अकरा गुरुवारमध्ये तुम्ही दिवसभर तिखट मिठाचा साबुदाणा वगैरे खात असाल, फराळाचे पदार्थ, पण हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार जे आहेत ना याच्यामध्ये दिवसभर मीठ खायचं नसतं, गोड फराळाचे पदार्थ खायचे असतात किंवा फ्रूट्स ज्यूस घ्यायचं असतं आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर उपवास सोडायचा असतो. मग आपण काय करायचं, तुम्हाला जर हे दोन्ही उपवास एकत्र करायचे असतील तर आमच्याकडे केले जातात आणि स्वामींच्या अकरा गुरुवारमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील हे चार गुरुवार धरले सुद्धा जातात, पकडले सुद्धा जातात. मग आम्ही काय करतो, स्वामींच्या गुरुवारमध्ये जर आपण दिवसभर तिखट मिठाचं साबुदाणा भगर वगैरे खात असू तर या मार्गशीर्ष महिन्यातील चारही गुरुवारी मीठ टाकून दिवसभर कोणताही फराळाचा पदार्थ खायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही फळं घेऊ शकता, ज्यूस, चहा, कॉफी जे काय आहे ते तुम्हाला घेऊ शकता. आणि स्वामींच्या अकरा गुरुवारची पूजा मांडणी वेगळी करायची, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडणी वेगळी करायची. समजा तुम्ही स्वामींचे गुरुवार सुरू असतील तुमचे तर ती पूजा तुम्ही सकाळी सगळी उरकून घ्यायची, सेवा वगैरे स्वामींच्या अकरा गुरुवारच्या सकाळी करून घ्यायच्या. संध्याकाळी मार्गशीर्ष महिन्यातील अकरा गुरुवारची पूजा मांडणी करून ती पूजा वगैरे सगळी करून घ्यायची. दोन्हीही पूजांना नैवेद्य वगैरे सगळा दाखवायचा, आरती वगैरे करून घ्यायची आणि रात्री मग उपवास सोडायचा. रात्री आपण उपवास सोडला की आपला स्वामींच्या अकरा गुरुवारचा पण उपवास सुटतो आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा सुद्धा उपवास सुटतो. आमच्याकडे हे असं केलं जातं. पण तुमच्याकडे करत नसतील दोन उपवास एकत्र तर तुम्ही करू नका. मी अगोदरच तुम्हाला सांगितलं आहे की तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. आता शंभर टक्के तुमच्या मनामध्ये हा प्रश्न आला असेल आणि मी जर याचं उत्तर नाही दिलं तर खाली कॉमेंटमध्ये प्रत्येकजण मला हाच प्रश्न विचारणार, ताई ठीक आहे, या दोन्हीही उपवासामध्ये एक वेळा जेवण करून हा उपवास सोडायचा असतो, एकत्र केलं तर हे चालू शकतं, पण समजा एकादशी सोबत तुमचा एखादा उपवास एकत्र आला तर मग तुम्ही उपवास ते कसं सोडता? मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये याचं उत्तर दिलेलं आहे आणि सांगितलं सुद्धा आहे, पण तरीही सांगते. आता समजा तुमचा एकादशीचा उपवास आहे आणि त्या दिवशी तुमचा एखादा वाराचा सुद्धा उपवास आलेला आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार, शनिवार, शुक्रवार जो काही असेल तो वाराचा उपवास आलेला आहे. आता एकादशीचा उपवास आपण दिवसभर फराळाचे पदार्थ खातो आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडतो. आणि वाराच्या उपवासाला आपण काय करतो, एक वेळा फराळाचे पदार्थ खातो, गोड फराळाचे पदार्थ खातो आणि एक वेळा जेवण करून मीठ खाऊन तो उपवास सोडतो. बरेच जण आजकाल काय करतात की एक वेळा जेवण करूनचा जरी उपवास असेल तर तिखट मिठाचे फराळाचे पदार्थ खातात आणि जेवणामध्ये सुद्धा मीठ खातात. खरं तर असे उपवास करू नये, पण बऱ्याच जणांना मेडिकल काही कंडिशन्स असतात किंवा त्यांच्या भागानुसार शहरानुसार अशा पद्धतीने ते उपवास केले जातात. तर ते दिवसभर प्रत्येक फराळाच्या पदार्थामध्ये आणि जेवणामध्ये सुद्धा मीठ खातात. फक्त त्यांचं काय असतं की एक वेळा जेवण केलं म्हणजे उपवास सुटतो. मग आता तुमच्याकडे दिवसभर फराळाच्या पदार्थामध्ये मीठ खात असतील किंवा मीठ खात नसतील किंवा एकदा मीठ खात असतील, जे काही असू द्या, एकादशी सोबत तुमचा एखादा वाराचा उपवास आला की काय करायचं, तुम्ही फराळाचे पदार्थ खायचे, जेवण करायचं नाही. तुम्ही जेवण अन्न काहीच खायचं नाही, तुम्ही फराळाचे पदार्थ खायचे दिवसभर, पण ते गोड खायचे. कोणत्याच फराळाच्या पदार्थामध्ये मीठ टाकायचं नाही. जे काही आहे ते तुम्ही गोड बनवून खाऊ शकता, ज्यूस पिऊ शकता किंवा तुम्ही रताळी खाऊ शकता, जे काही असेल ते गोड खायचं. आणि एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये एक वेळा असा एक फराळाचा पदार्थ बनवायचा, त्याच्यामध्ये तिखट मिठाचा वापर करायचा आणि तो तिखट मिठाचा पदार्थ आपण खाल्ला की त्या वाराचा सुद्धा आपला उपवास सुटतो आणि आपली एकादशी सुद्धा मोडत नाही. कारण एकादशीला तर तिखट मीठ चालतं, मग आपल्या एकादशीचा उपवास मोडणार नाही. पण दुसऱ्या उपवासाला एक वेळा मीठ खाल्लं की आपला उपवास सुटतो. म्हणून मग आपण एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्ही त्या वाराचा उपवास सोडता त्यावेळेला फराळाचा एखादा पदार्थ बनवायचा, त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकून तो पदार्थ बनवायचा आणि ते खायचं, म्हणजे आपला वाराचा उपवासही सुटला जातो. कारण का की त्या फराळाच्या पदार्थामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे आणि आपला वाराचा उपवास मीठ खाल्ल्याने सुटतो. तर या पद्धतीने आमच्याकडे वार आणि एकादशी आली तर ते दोन्ही उपवास एकत्र केले जातात. आणि बऱ्याच वेळेला माझी आई, आजी किंवा आमच्या घरातील पणजी, मोठे मंडळी काय करतात, वार आणि एकादशीचा उपवास दोन्ही एकत्र आले ना तर एकादशीच्या दिवशी फक्त एकच वेळा फराळ करतात, दुपारी किंवा संध्याकाळी. आणि मग दिवसभर काही खायचं वगैरे असेल तर चहा पितात, फ्रूट्स खातात, ज्यूस पितात, पण फराळ फक्त एकच वेळा करतात आणि मग त्यामध्ये तिखट मीठ वापरतात. तर तुम्ही असंही करू शकता. आणि हे मी आत्तापासूनचं नाही बरं, पूर्वीपासून पिढ्यान पिढ्या आमच्याकडे, आमच्या भागामध्ये, आमच्या घराण्यामध्ये, आमच्या सर्व नातेवाईकांमध्ये अशाच पद्धतीने दोन उपवास एकत्र आले तर दोन्हीही उपवास धरले जातात आणि ते अशा प्रकारे सोडले जातात. दुसरा प्रश्न, पूजा मांडणी करताना कलश स्थापनेसाठी जो आपण पहिल्या गुरुवारी नारळ वापरणार आहोत तोच नारळ आपण चारही गुरुवारी किंवा पाचही गुरुवारी जेवढे गुरुवार आलेले आहेत तेवढ्या गुरुवारी तोच नारळ वापरणार आहोत. प्रत्येक गुरुवारी वेगवेगळा नारळ घेण्याची गरज नाही. आणि समजा पहिल्या गुरुवारी जो आपण नारळ घेतलेला आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्याला तडा गेला किंवा ते नारळातलं पाणी आटलं तर अशा वेळेला तो नारळ विसर्जित करायचा. तो नारळ वाहत्या पाण्यामध्ये वगैरे प्रवाहित करायचा आणि दुसरा नारळ घ्यायचा आणि तो कलशावर ठेवायचा आहे. आणि उद्यापन झाल्यानंतर बरेच जण काय करतात की हा नारळ फोडतात आणि त्याचा एखादा गोड पदार्थ बनवून घरात प्रसाद म्हणून खातात. पण बरेच जण काय करतात की देवीच्या मंदिरामध्ये देवीच्या चरणी ते नारळ अर्पण करतात किंवा बरेच जण आपण देवघरामध्ये जो मंगल कलश स्थापन करतो त्यावर ठेवतात आणि ते नारळ वाढवतात. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे, तुमच्या भागात या नारळाचा उद्यापनानंतर कसा वापर केला जातो त्यानुसार तुम्हाला करायचा आहे. समजा तुम्ही प्रेग्नेंट आहात, तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे उपवास वगैरे काही करायचे नाही, मग यावर्षी गॅप घेतला तर चालतो का? आणि एक वर्ष खंड पडला तर मग पुढच्या वर्षी आपण हे उपवास कंटिन्यू करू शकतो का? तर हो, करू शकतो. एखादा वर्ष काही अडचणीमुळे या व्रतामध्ये, या उपवासामध्ये गॅप पडला तर काही हरकत नाही, हे उपवास आपले कायमचे सुटत नाहीत. एक वर्ष गॅप पडला तर पडू द्या, पुढच्या वर्षीपासून परत तुम्ही हे व्रत कंटिन्यू करू शकता. सेम जर तुमची डिलिव्हरी झालेली असेल, बाळ लहान आहे, तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करताय, तर अशा वेळेला सुद्धा एक वर्ष तुम्ही गॅप पडला तर काही हरकत नाही, पुढच्या वर्षीपासून तुम्ही कंटिन्यू करू शकता. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आलेले आहेत. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारपासून होत आहे. मार्गशीर्षचा पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आहे. मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे आणि मार्गशीर्षचा चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. आता इथे सुद्धा जर तुम्ही कालनिर्णय कॅलेंडर बघितलं तर त्यामध्ये अठरा तारखेला अमावस्या प्रारंभ असं दिलेलं आहे, पण ती वेळ जी आहे ती उत्तर रात्र चार वाजून एकोणसाठ मिनिट असं दिलेलं आहे. चार वाजून एकोणसाठ मिनिट रात्रीचे म्हणजे एकोणीस तारखेची पहाट, त्यामुळे अठरा तारखेला अमावस्या नसणार आहे. अठरा तारखेलाच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करायचं आहे आणि एकोणीस तारखेच्या पहाटे ही अमावस्या तिथी सुरू झालेली आहे, त्यामुळे सूर्य उदयानुसार एकोणीस तारखेला दिवसभर रात्रभर अमावस्या तिथी असणार आहे. आणि अमावस्या तिथी जी आहे ती वीस तारखेला सकाळी सात वाजून बारा मिनिटाला संपत आहे, म्हणजे वीस तारखेच्या सूर्याने सुद्धा ही अमावस्या तिथी बघितलेली आहे, त्यामुळे वीस तारखेला सुद्धा दिवसभर अमावस्या असणार आहे. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करताना या काही नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. समजा इतर उपवासाला तुम्ही तिखट मिठाचे फराळाचे पदार्थ दिवसभर खाता आणि एक वेळा जेवण करून उपवास सोडता, पण या उपवासाला, या व्रताला असं चालणार नाही. या उपवासाला तुम्हाला दिवसभर फराळाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, पण गोड फराळाचे पदार्थ खायचे आहेत आणि रात्री एक वेळा जेवण करून हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे.
तिखट मीठ दिवसभर तुम्हाला खाता येणार नाही. तिखट मीठ फक्त उपवास सोडतानाच तुम्हाला या व्रतामध्ये खायचं आहे. एखादा गुरुवार समजा तुमचा मासिक पाळीमध्ये गेला तर त्या गुरुवारी तुमच्या घरातील मंडळींना पूजा मांडणी करून पूजा करायला सांगायची, नैवेद्य आरती करायला सांगायची, कथा वाचायला सांगायची आणि तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. आणि हा गुरुवार तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये काउंट करू शकता, कारण या गुरुवारचा असा नियम आहे की मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू होतं आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. आता तुम्ही समजा म्हणणार एक माझा मासिक पाळीत गेला तर मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर दुसऱ्या महिन्यातला जो गुरुवार येईल त्या गुरुवारी मी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करेल, तर असं नाही चालत. आता तुमच्या भागामध्ये चालत असेल तर तुम्ही करू शकता, पण जनरली हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातच सुरू केलं जातं पहिल्या गुरुवारी आणि मार्गशीर्ष महिन्यातच याचं उद्यापन केलं जातं शेवटच्या गुरुवारी. जरीही मार्गशीर्ष गुरुवारचं तुमचं व्रत आहे, तुमचा उपवास आहे, पण तरीही त्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे नाहीयेत आणि घरातील फरशी सुद्धा पुसायची नाहीये. घरातील फरशी वगैरे आपण पुसली तर आपल्याला दारिद्र्य येतं, जी काही आपली धनसंपदा ऐश्वर्य आहे ते हळूहळू नष्ट होऊ लागतं. आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत आपण का करतोय की माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी, आपल्या घरामध्ये धन धान्य ऐश्वर्य यामध्ये भरभराट व्हावी. आणि एकीकडे तुम्ही माता लक्ष्मीला ये ये म्हणताय, माझ्यावर कृपा कर म्हणताय, आणि दुसरीकडे दारिद्र्य यावं म्हणून सुद्धा काही गोष्टी करताय, तर असं चालणार नाही. यामुळे काय करायचं, आदल्या दिवशी तुम्ही केस धुवायचे, आदल्या दिवशी डीप क्लिनिंग करायची, फरशी वगैरे पुसायची आणि मार्गशीर्ष गुरुवारी जिथे तुम्ही पूजा मांडणी वगैरे करणार आहात फक्त तेवढी जागा तुम्हाला पुसून घ्यायची आहे आणि त्या जागेवर पूजा मांडणी आपण करू शकतो, पण पूर्ण घर वगैरे आपल्याला पुसून घ्यायचं नाहीये. उद्याच्या व्हिडिओमध्ये पूजा मांडणी मी तुम्हाला प्रत्यक्षपणे करून दाखवणार आहे आणि पूजा कशी करायची हे सुद्धा सविस्तरपणे प्रत्यक्ष करून दाखवणार आहे. पण आता फक्त तोंडी सांगते की जिथे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करायची, खाली स्वास्तिक काढायचं, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं, सुरुवातीला दिवा लावायचा, दोन विड्याचे पानं ठेवायचे आपल्या उजव्या हाताला, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर एक सुपारी ठेवायची गणपती बाप्पा स्वरूप म्हणून. सुरुवातीला गणपती बाप्पांचं पूजन करायचं, त्यानंतर कलश स्थापना करायची, माता लक्ष्मी म्हणून कलशाची पूजा करून घ्यायची. तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मीची मातीची मूर्ती वगैरे तुमच्याकडे असेल तर ती सुद्धा इथे तुम्ही पूजेमध्ये ठेवायची आहे. त्या सर्व मूर्तींवर यंत्रावर सुद्धा अभिषेक करायचा आहे, त्यांचंही पूजन करायचं आहे. माता लक्ष्मीला सुगंधित फुलं, अत्तर अर्पण करायचं आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवून आरती करून कथा वाचायची आहे. या दिवशी कथा वाचनाला खूप जास्त महत्त्व आहे. कथा वाचून झाल्यानंतर मग रात्री तुम्ही तुमच्या सोयीनुसार उपवास सोडू शकता. सेम शेवटच्या गुरुवारी सुद्धा या प्रकारेच पूजा करायची आहे, पण शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी तुम्हाला पाच, सात, नऊ, अकरा किंवा एकवीस महिला बोलवायच्या आहेत किंवा कुमारिका बोलवायच्या आहेत. माता लक्ष्मी स्वरूप त्यांचा मानपान करायचा आहे, त्यांना जेवू घालायचं आहे किंवा त्यांना खीर खाण्यासाठी तुम्ही देऊ शकता. त्यांना तुम्हाला ज्या काही भेटवस्तू द्यायच्या असतील त्या भेटवस्तू तुम्हाला द्यायच्या आहेत आणि त्यासोबतच महालक्ष्मी व्रत कथेची एक एक पुस्तिका तुम्हाला त्यांना भेटवस्तू म्हणून आवर्जून द्यायची आहे. या प्रकारे साधं सोपं उद्यापन करायचं. आणि समजा तुम्हाला पाच महिला सुद्धा मिळाल्या नाही तर अशा वेळेला अगदी एक महिला किंवा एक कुमारिका बोलवून तुम्ही उद्यापन केलं तरी सुद्धा चालू शकतं. कारण का काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं म्हणून. आणि उत्तर पूजा जी असते ती दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्याला करायची आहे. म्हणजे शुक्रवारी सकाळी स्नान वगैरे झालं की जिथे आपण पूजा मांडणी केली होती तिथे दिवा लावायचा सर्वप्रथम, त्या पूजेवर हळद कुंकू अर्पण करायचं, दूध साखरेचा, साखरेचा, खडी साखरेचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवायचा. कालच्या पूजेमध्ये, कालच्या व्रतामध्ये काही चूकभूल झाली असेल तर त्याबद्दल क्षमा माफी मागायची माता लक्ष्मीकडे आणि माझ्या घरामध्ये कायम स्थिर राहा, भगवान विष्णूंसह माझ्या घरामध्ये स्थिर वास कर आणि तुझ्या कृपेने तुमचा जर उद्योगधंदा असेल तर तो चांगला चालावा यासाठी प्रार्थना करायची. तुमच्या घरात नोकरी करणारे सदस्य असतील तर नोकरीमध्ये त्यांची प्रगती व्हावी अशी प्रार्थना करायची आणि थोड्याशा अक्षदा हातामध्ये घ्यायच्या व त्या सर्व पूजेवर टाकायच्या आणि त्यानंतर मग सर्व पूजा उचलायची आहे. फुलं पानं निर्माल्यामध्ये टाकायची, सर्व मूर्ती वगैरे जागची जागेवर देवघरामध्ये ठेवायच्या. नारळ जो आहे तो तसाच देवघराच्या आजूबाजूला ठेवायचा, जेणेकरून चारही गुरुवारी तो आपल्याला वापरायचा आहे. त्याचबरोबर जी गणपती बाप्पा स्वरूप सुपारी आहे ती सुद्धा व्यवस्थित ठेवायची आणि चारही गुरुवारी तीच सुपारी आपल्याला वापरायची आहे. I hope तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील, पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्यांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.